चंद्रपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाने पडोली पोलीस स्टेशन हद्दीत मोठी कारवाई करत 14,97,000चा अवैध दारूसाठा जप्त केला. गुप्त माहितीवर देव्हाडा नगाडा रोडवर निर्जन ठिकाणी उभ्या बोलेरो कॅम्पर MH 17 EG 3121 वाहनातून 2000 देशी दारूच्या बाटल्या, विविध ब्रँडच्या विदेशी मद्याच्या शेकडो बाटल्या व 840 बिअरच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. सरकारी वाहन पाहून आरोपी फरार झाला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल कोल्हे व पथकाने केली. एकूण 14,97,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला असून पुढील तपास सुरू आहे.
आज 11 ऑगस्ट रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सायंकाळी 5:45च्या सुमारास निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्री संजय मिठारी, दुय्यम निरीक्षक श्री कोल्हे, श्री श्याम ठाकरे यांच्या पथकाने देवाळा नागाळा रोड, तालुका चंद्रपूर या ठिकाणी एका निर्जन स्थळी एका वाहनाची झडती घेतली असता त्या वाहनातून देशी, विदेशी तसेच बिअरचा साठा जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या मद्याची एकूण किंमत 7,97,000च्या जवळपास आहे आणि वाहनाची किंमत 7 लाख असा एकूण 15 लाखाचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केलेला आहे. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाने देशी दारूच्या 20 पेट्या, हेवर्ड्स 5000 बिअरच्या 35 पेट्या तसेच विदेशी मद्याचे Royal Stag, Royal Green, Imperial Blue, Iconic White अशा विविध ब्रँडच्या मद्यसाठा जप्त केलेला आहे. आरोपी फरार असून त्याचा शोध तपास अधिकारी यांच्याकडून घेण्यात येत आहे.